नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात तोंडी लावण्यासाठी झणझणीत व चटकदार असा कैरीचा ठेचा. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये 6-7 मिरच्या घालायच्या आणि 1 चमचा तेल घालून या मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. इथे आपल्याला आता 1 चमचा तेल घालायचा आहे व मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. खमंग भाजायच्या. मिरच्या आपल्या छान भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 7-8 पाकळ्या लसूण. तोही आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरची आपली चांगली भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. अर्धी कैरी घालायची. कैरी स्वच्छ धुवून सालं काढून फोडी करून घ्यायची. मूठभर कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा ठेचा मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचा. हा ठेचा तुम्ही पाट्यावरही वाटू शकता. आपला हा कैरीचा ठेचा मस्त वाटून झालेला आहे. तुम्ही हा ठेचा पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. कसा वाटला कैरीचा ठेचा कमेंटमध्ये नक्की सांगा.